पूर्व विदर्भाला पुढील 3 दिवस वादळी वारे, पाऊस आणि गारपिटीचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. रविवारी दक्षिण मध्य महाराष्ट्रातही पावसाची शक्यता आहे. प्रामुख्यानं अमरावती, वर्धा, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. नांदेडमध्ये वादळी वारा आणि पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. अर्धापूर तालुक्यात पाऊस आणि गारपिटीनं पपईच्या बागा उद्ध्वस्त झाल्या, त्यामुळे शेतकऱ्याला अश्रू अनावर झालेत. पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. धाराशिवच्या उमरगा परिसरात गारांचा पाऊस बरसलाय. अवकाळी पावसानं फळबागा आणि आंब्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. गारांचा पाऊस बरसल्यानं शेतकऱ्यांच्या फळबागांचं नुकसान झालंय. धाराशिवच्या उमरगा तालुक्यातील तुगावात शेतकरी विवेक हराळकर यांच्या आंबा बागेचं वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं नुकसान झालं. जनावरांसाठी ठेवलेला कडबा देखील भिजून मोठं नुकसान झालंय. आंब्याच्या कैऱ्या खाली पडून जवळपास लाखोंचं नुकसान झाल्यानं शेतकरी हराळकर हवालदिल झाले. एका महिला शेतकऱ्याच्या आक्रोशानं सध्या हिंगोली जिल्हा कळवळलाय. वसमत तालुक्यातील गिरगाव परिसरामध्ये शीलाबाई नादरे यांच्या बागायती पिकाचं नुकसान झालं.
मला काही सुधरत नाही.
30 वर्षांपूर्वी त्यांनी लावलेली बाग उद्ध्वस्त झाली आहे.
काय करावं ते काही सुधरेना झाले.
माझ्याकडे मंगळसूत्र सोडून आता काहीच उरलेलं नाही असं म्हणत महिला शेतकऱ्यानं टाहो फोडलाय.
मातील्या काय करू, मला काही समजन झालंय, सुधरेना. लेकरासारखं झोपलं रे वाघा याला. हं? कुठं ठेवला तुम्ही?
केवढ्याले झाडं केलेत बापा.
हं. काय करावं, मला काही सुधरत नाही. काय करावं ते काही सुधरेना झाले. मातील्या काय करू, मला काही समजन झालंय, सुधरेना. लेकरासारखं झोपलं रे वाघा याला.
आणि आता पाणी टंचाई संदर्भातल्या महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा टॉप 5 मधून. नंदुरबारमध्ये सातपुड्याच्या दुर्गम भागातील नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. जलजीवन मिशन अंतर्गत बांधण्यात आलेल्या विहिरींनी तळ गाठलाय. त्यामुळे आदिवासी बांधवांना पाण्यासाठी अनेक किलोमीटर पायपीट करावी लागते. अलिबाग तालुक्यातील पिण्याच्या पाण्याची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. 47 गावं आणि 33 आदिवासी वाड्यांना पाणी पुरवठा करणाऱ्या उमटे धरणाच्या पाण्यानं तळ गाठला. धरणात जेमतेम 20% इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. त्यावर 2 महिने पाणी पुरवठा कसा करणार असा सवाल उपस्थित झालाय. यवतमाळ शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या निळोणा आणि चोपडोह धरणामध्ये 60% पाणीसाठा आहे. हा पाणीसाठा सध्या पुरेसा असला तरी वेळेत पाऊस न आल्यास पाणी पुरवठ्यामध्ये अडचण येण्याची शक्यता आहे. त्यामुळे शहरवासियांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन केलं जात आहे.
जालन्यामध्ये मोसंबी उत्पादक हतबल झालेत. पाण्याअभावी अनेक मोसंबी उत्पादक बागांवर जेसीबी चालवताना दिसतात. एप्रिलच्या सुरुवातीलाच पाणी पातळीमध्ये घट झाल्यानं जिल्ह्यातील मोसंबी उत्पादक शेतकरी अडचणीत आहे. आणि आता मराठवाड्यातील महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा टॉप 5 मधून. संभाजीनगर शहरात भर रस्त्यात महिलांच्या मंगळसूत्र हिसकावण्याचे प्रमाण वाढले. त्यात आता छेडछाडीची भर पडली आहे. बन्सीलाल नगरमधील रस्त्यावर महिलांची मोटरसायकलवरून जाणाऱ्या तरुणांनी छेड काढल्याचा प्रकार समोर आलाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबादमध्ये कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला. खुलताबादमध्ये 600 पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले. हनुमान जयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील भद्रा मारुतीच्या दर्शनासाठी लाखो भाविकांची गर्दी होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर पोलीस अलर्ट मोडवर आहेत. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामध्ये नाव येण्याच्या भीतीनं तुळजापुरातून जवळपास 100 लोक गायब झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. आतापर्यंत 35 आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामधील 14 आरोपींना अटक करण्यात आली आहे. लातूर शहरात पोलिसांनी 28 कॅफे शॉपवर कारवाई केली आहे. कॅफे शॉप मालकांनी बंदिस्त कंपार्टमेंट तयार करीत असल्याचं निदर्शनास आल्यानं पोलीस छापा टाकलाय. दरम्यान नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. परभणीमध्ये उष्माघाताच्या रुग्णांसाठी प्रशासन सज्ज झालंय. रुग्णांसाठी महानगरपालिकेनं शहराच्या विविध भागांमध्ये रुग्णवाहिका आणि औषधांसह जलद प्रतिसाद पथकं तयार करण्यात आली आहेत. दरम्यान लक्षणं जाणवल्यास तत्काळ उपचार घेण्याचं आवाहन आयुक्तांनी केलंय. जालन्यातील भोकरदनमधील पारधमध्ये देवीच्या मिरवणुकीनं बालाजी उत्सवाची सांगता करण्यात आली आहे. त्यामुळे गावात उत्सवाचं वातावरण पाहायला मिळालंय. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं. विदर्भातील महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा टॉप 5 मधून घेऊया. यवतमाळ जिल्ह्यात काँग्रेसला खिंडार पडलंय. राळेगाव नगरपंचायत उपाध्यक्ष जानराव गिरींसह 5 नगरसेवकांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. आमदार भावना गवळींच्या नेतृत्वाखाली श्रीकांत शिंदेंच्या हस्ते हा प्रवेश पार पडला. विदर्भ एक्सप्रेसमध्ये बुरखाधारी महिलेनं धुमाकूळ घातलाय. तिकीट तपासणीसाठी आणल्यावर सदर महिलेनं त्यांच्यासोबत हुज्जत घातली. महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी सदर महिलेला डब्यातून उतरवलं, मात्र ही महिला दुसऱ्या डब्यात बसून पुढे गेली.
गुंडागर्दी कौन कर रहा है यहाँ पे? टिकट दिखाओ पहले, दिखाओ ना फिर।
या प्रकरणी महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आला असून या महिलेचा शोध पोलीस घेत आहेत.
टिकट दिखाने के लिए इतना टाइम लगता है? दिखाओ इधर,
आ जाओ, जल्दी आ जाओ, नीचे आ जाओ,
बहुत हो गया तुम्हारा खेल.
आ जाओ, पहले नीचे आ जाओ, आ जाओ।
ज्यादा गुंडागर्दी करने की जरूरत है नहीं. क्या ज्यादा गुंडागर्दी करने की जरूरत है नहीं.
गुंडागर्दी का सवाल नहीं है.
गुंडागर्दी कौन कर रहा है यहाँ पे?
अरे तिकीट तो दिखाओ, तुम्हारा तिकीट तो दिखाओ पहले, दिखाओ ना फिर.
लेकर जाओ और दिखा रही हूँ ना.
इतना टाइम लगता है क्या
बताओ फिर, आ जाओ, नीचे आ जाओ पहले,
तिकीट दिखाने के लिए? इतना टाइम लगता है?
हाँ, टाइम ही लगता है.
दिखाओ इधर.
आ जाओ, जल्दी आ जाओ।
नागपुरात दुचाकीवरून विना हेल्मेट जाणाऱ्या पोलिसाची दादागिरी पाहायला मिळाली. एका नागरिकानं पोलिसाचा विना हेल्मेट जातानाचा व्हिडिओ काढला आणि नियमाची आठवण करून दिली. या रागातून पोलिसांनी शिवीगाळ आणि मारहाण केली आहे. नागपुरातील जरीपटका ते मानकापूर भागातील व्हिडिओ असल्याचं समोर आलंय.
गाली भी नहीं दिया मैंने. मेरे पास न्यूज चैनल है सर. क्या नाम है?
बता रहा हूँ दांत का ट्रीटमेंट न्यूज चैनल बता रहे है ना, न्यूज चैनल है तो कुछ भी रोड पे बदमाशी।
गाली दिया ही नहीं, रिकॉर्डेड है पूरा.
चंद्रपुरात चौका चौकातील ट्रॅफिक सिग्नल्स दुपारी 1 ते 4 दरम्यान बंद ठेवण्यात येणार आहेत. उन्हाच्या तडाख्यात नागरिकांना दिलासा मिळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला. दरम्यान वाहतूक सुरळीत सुरू राहण्यासाठी वाहतूक पोलीस मात्र तैनात करण्यात येणार असल्याची माहिती वाहतूक पोलीस निरीक्षकांनी दिली आहे. NHM मध्ये निधीचा ठणठणाट असल्यानं अमरावतीत 3000 कर्मचाऱ्यांचं वेतन 2 महिन्यांपासून रखडलंय. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या डॉक्टर्स, नर्स यांनी आंदोलन केलं. या सर्वांना गेल्या 2 महिन्यापासून वेतनाविना काम करावं लागतंय. मार्च संपवून एप्रिलचे 10 दिवस उलटले तरी पगार झालेला नाही. यवतमाळमध्ये मावा खाऊन थुंकणाऱ्याला बदडण्यात आलं. यवतमाळ ते नाकापारडी ST बसमधील प्रवासी मावा खाऊन थुंकला. यामुळे संतप्त झालेल्या तिघांनी त्याला चांगला चोपलाय. ही घटना वडगाव परिसरामध्ये घडली आहे.
ते काय टाकताय?
आता बातमी यवतमाळमधून. यवतमाळचा एका शेतकऱ्याला एका झाडानं रात्रीतून करोडपती बनवलंय. पुसद तालुक्यातील खुर्शी येथील पंजाब केशव शिंदे असं या शेतकऱ्याचं नाव आहे. पंजाब शिंदे हे रक्तचंदनाच्या एका झाडानं करोडपती झालेत. पुसद तालुक्यातील खर्शी या गावातील शेतकरी केशव शिंदे आणि पंजाब शिंदे यांच्या शेतातून वर्धा, यवतमाळ, पुसद, नांदेड रेल्वे मार्गे जातो. कर्नाटकमधून सर्वेक्षण करण्यासाठी आलेल्या लोकांनी हे झाड लाल रक्तचंदनाचं असल्याचं शिंदे यांना सांगितलं आणि त्यानंतर पंजाब शिंदे यांनी मोबदला मिळावा यासाठी नागपूर उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली आहे. न्यायालयानं 1 वर्षात निकाल देत रेल्वेला पंजाब शिंदे यांना 1 कोटी रुपये देण्याचे आदेश दिले.
यवतमाळच्या पुसद तालुक्यातील खर्शी येथील शेतकरी रातोरात लखपती झाल्याचं समोर आलेलं आहे. त्याला कारण देखील तसंच आहे. त्यांच्या शेतातून वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वे महामार्ग जात आहे आणि त्या रेल्वे महामार्गा माध्यमातूनच लाल रक्ताच्या चंदनाचं झाड 200 वर्षापूर्वीचं आहे आणि हा खटला त्यांनी एक वर्षाआत देखील जिंकलेला आहे आणि न्यायालयाने त्यांना 1 कोटी रुपये देण्याचं रेल्वे विभागाला सांगितलेलं आहे. माझ्यासोबत थेट या संदर्भात बोलण्यासाठी पंजाब शिंदे आहे.
वर्धा नांदेड रेल्वे प्रकल्प मंजूर झाला आणि त्या प्रकल्पाकरिता सर्वेच्या कामाकरता आंध्र कर्नाटकचे सर्वेअर होते आणि ते त्यांनी सर्वे करताना ते त्याच्या निर्देशनात आलं तो झाड किंवा त्यांनी सांगितलं हे झाड रक्तचंदनाचं आहे, मौल्यवान आहे, हे तुमच्या अवॉर्डमध्ये आलं पाहिजे, याची तुम्ही दखल घ्या. 2014पासून ते 2024पर्यंत आम्ही पत्रव्यवहार केला, परंतु ते त्याचं मूल्यांकन करून अवॉर्डमध्ये समाविष्ट झालं नसल्यामुळे नाईलाजास्तव आम्हाला याचिका दाखल करावी लागली नागपूर येथे आणि तिथून आम्हाला न्याय मिळवून घ्यावा लागला.
Sanjay Rathod, Saam TV news, Yavatmal.
पुढच्या बातम्या पश्चिम महाराष्ट्रातनं टॉप 5. मुलींची पहिली शाळा प्रतापसिंह महाराजांनी सुरू केली. फुलेंनी त्यांचं अनुकरण केलं असल्याचं विधान खासदार उदयनराजेंनी केलं. स्त्री शिक्षणाची चळवळ ही खऱ्या अर्थानं थोरले प्रतापसिंह महाराजांनी सुरू केल्याचं त्यांनी म्हटलंय. प्रसूती झालेल्या बाळंतिणीला खोली साफ करावी लागल्याच्या प्रकरणाची गंभीर दखल प्रशासनानं घेतली. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने यांनी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक इन्चार्ज सिस्टर सफाई कामगारांना या प्रकरणामध्ये जबाबदार धरलंय. वैद्यकीय अधीक्षकांसह सफाई कर्मचाऱ्यांनी कारवाईला सामोरे जा अशा कठोर शब्दात खडे बोल सुनावले. प्रशांत कोरटकरची कोल्हापूरच्या कळंबा जेलमधून सुटका करण्यात आली आहे. 16 दिवसांनंतर कोरटकर जेलबाहेर आला. 2 दिवसांपूर्वी त्याला जामीन मंजूर झाला होता, मात्र आज त्याची तुरुंगातून सुटका करण्यात आली आहे. सोलापूर शहरात ठिकठिकाणी दूषित पाणी पुरवठा होतोय. सामनं बातमी दाखवताच महापालिका ॲक्शन मोडवर आली आहे. कुचन नगर भागातल्या दूषित पाणी पुरवठ्याची कारणं शोधली जाणार आहेत. दूषित पाणी पुरवठा का होतोय हे शोधण्यासाठी रोबोटिक्स तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे. सोलापुरातील शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाराजी नाट्य रंगलंय. सोलापूर शहर आणि ग्रामीण कर यांचा मेळाव्यामध्ये बसायला खुर्ची दिली नसल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचे तौफिक शेख हे भर सभेतून निघून गेले. पदाधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळेच पक्षाला सोडचिठ्ठी देण्याचा इशारा शेख यांनी दिलाय. सांगलीमध्ये गॅस दरवाढ विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला आघाडीनं आंदोलन केलं. केंद्र सरकारनं तातडीनं दरवाढ रद्द करावी अशी मागणीही त्यांनी यावेळी केली आहे. आणि आता उत्तर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा टॉप 5 मधून. अहिल्यानगरात अकोले आगाराच्या प्रवाशांना जीवघेणा प्रवास करावा लागतोय. आदिवासी भागांमध्ये मोडकळीस आलेल्या बस पाठवल्या जातात. त्यांच्या अनेक खिडक्या मोडकळीस आलेल्या आहेत. त्यामुळे अकोले आगाराच्या कारभाराबद्दल नागरिकांकडून निषेध व्यक्त केला जातोय. धुळ्यात उष्माघाताच्या रुग्णांसाठी 43 कक्ष तयार करण्यात आले. उन्हाचा पारा वाढल्यानं आरोग्य विभाग सतर्क झालाय. नागरिकांनी योग्य खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय.
जळगावच्या सराफा बाजारात सोन्याचे दर जीएसटीसह 95,200 रुपयांवर पोहोचले. 2 दिवसात सोन्याच्या दरात 3,400 रुपयांची वाढ झाली आहे. चांदीचे दर सुद्धा 97,500 रुपयांवर पोहोचलेत. अमेरिकेनं चीनवर आकारलेल्या टॅरिफ रेटमध्ये मोठी वाढ झाल्यानं सोनं चांदीच्या दरावर परिणाम झाल्याचं सुवर्ण व्यावसायिकांचं म्हणणं आहे. चाळीसगावच्या नागदौर रोड मिरची बाजारात मोठी आग लागली. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. यात कोणतीही जीवितहानी झालेली नसल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अहिल्यानगरात बनावट दिव्यांग प्रमाणपत्र प्रकरणी 2 जणांना अटक करण्यात आली आहे. रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना हाताशी धरून कर्णबधीर असल्याचं बनावट अपंग प्रमाणपत्र मिळवण्यात आलंय. या प्रकरणी जिल्हा रुग्णालय प्रशासनाचे डॉक्टर साहेबराव डवरेंनी दिलेल्या फिर्यादीवरून 6 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आणि आता कोकणातील इतरही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा टॉप 5 मधून. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उद्या रायगडच्या दौऱ्यावर आहेत. याच निमित्तानं अमित शहा सुनील तटकरेंच्या घरी जातील. सर्व स्थानिक आमदारांना यासाठी निमंत्रण देण्यात आलंय, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली. लेक आदिती तटकरेंच्या पालकमंत्रीपदासाठी वडिलांनी फिल्डिंग लावली का अशा चर्चाही रंगल्या. नारायण राणेंना जेवताना अटक करतानाची क्लिप मोबाईलमध्ये सेव्ह आहे. परतफेड करेन त्याच दिवशी ती डिलीट करणार असल्याचा इशारा नितेश राणेंनी दिला. तत्कालीन मविआ सरकारनं उद्धव ठाकरेंबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याप्रकरणी नारायण राणेंना अटक केली होती. सिंधुदुर्गात शिक्षकांच्या वतीनं भिंतींवरती चित्र रेखाटण्यात आली आहेत. या चित्रांच्या माध्यमातून वाचनाची आवड, स्वच्छता, मुलीला शिक्षणाची गरज यासह विविध समाज प्रबोधन करणारी चित्र रेखाटण्यात आली आहेत. जिल्ह्यातील 95हून अधिक शिक्षकांच्या माध्यमातून ही चित्र रेखाटण्यात आली. रत्नागिरीतील चिपळूण शहरामध्ये कमाल तापमान 40 अंशांच्या पार गेलं, त्यामुळे शहरातील रस्त्यांवर शुकशुकाट दिसून येतोय. दरम्यान कोकण कृषी विद्यापीठाकडून कोकण विभागात 13 ते 19 एप्रिल दरम्यान पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. देवरुखमधील करंजाडी इथं राज्यस्तरीय बैलगाडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये 150हून अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला. 6 ट्रॅकमध्ये ही स्पर्धा घेण्यात आली. दरम्यान बैलगाडा स्पर्धेतील थरार पाहण्यासाठी गर्दी झाली होती.
आणि आता नाशिकमधील महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा टॉप 5 मधून. माझं प्रमोशन होण्यासाठी हे सरकार कायम राहायला हवं असं विधान सुधीर मुनगंटीवारांनी केलंय. नाशिकमधल्या व्याख्यानमालेमध्ये ते बोलत होते. उद्या प्रणिती शिंदे आणि परवा अरविंद सावंत मार्गदर्शन करणार आहेत, त्यामुळे माझं प्रमोशन पुढे होणार असेल तर मग या दोघांना आमच्या पक्षात घ्यावं लागेल असा मिश्किल टोला त्यांनी लगावलाय. महात्मा फुले स्मारकाच्या जागेसाठी माजी मंत्री छगन भुजबळ आक्रमक झाले. त्यांनी या संदर्भात परखड भाष्य केलंय. उपोषण करायला मी मोकळा आहे, बाकीच्या जबाबदाऱ्या असल्या की जरा अडचण होते असं भुजबळ म्हणाले. नाशकात क्रिप्टोकरन्सी गुंतवणुकीच्या नावाखाली 81 लाख रुपयांची फसवणूक झाली आहे. या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात 7 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बिटकॉइन आणि इतर क्रिप्टोकरन्सीमध्ये दुप्पट परतावा देण्याचं आमिष दाखवण्यात आलं. दरम्यान सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिकच्या बडनेर भैरवमध्ये भैरवनाथ महाराज आणि जोगेश्वरी माता यांच्या यात्रेला सुरुवात झाली आहे. गावातून भैरवनाथ महाराजांची बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात आली. अनेक भाविक रथ पुढे गेल्यावर मागावून लोटांगण घालत नवसपूर्ती करतात. त्या रथ मिरवणुकीमध्ये मानकऱ्यांचे बैल जोडी लावण्यात येते. स्त्री शिक्षणाचा जनक क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधत नाशिकच्या मनमाडमध्ये बचाव कृती समितीच्या वतीनं संविधान सन्मान रॅली काढण्यात आली. महात्मा फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करून हातात संविधानाची उद्देशिका महापुरुषांच्या प्रतिमा घेऊन हलगीच्या तालावर महापुरुषांचा जयघोष करण्यात आला. आणि आता मुंबईतून महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा टॉप 5 मधून. एसटी कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या मुद्द्यावर परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी आक्रमक भूमिका मांडली आहे. शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांना वेळेत पगार द्यावा अशी मागणी सरनाईकांनी केली. प्रत्येक महिन्याला 7 तारखेच्या आत कर्मचाऱ्यांना पगार मिळावा यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलंय.
महिला कर्मचाऱ्याच्या डोळ्यामध्ये आसू आलेले आहेत. एकीकडे राज्य
मुंबईतील काही रेल्वे स्थानकाचा कायापालट होणार आहे. या रेल्वे स्टेशनच्या विकासाचं काम प्रगतीपथावर असून लवकरच काही रेल्वे स्टेशनचा विकास होणार असल्याची घोषणा रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवांनी केली आहे. टोरेस घोटाळ्यातील जप्त मालमत्तेचा लिलाव करून गुंतवणूकदारांचे पैसे परत देण्याच्या मुंबई पोलिसांच्या प्रयत्नांना वेग आलाय. जप्त मालमत्तांचा लिलाव करण्यासाठी कोर्टानं मंजुरी दिली आहे. लवकरच जप्त मालमत्तेचा लिलाव केला जाणार असल्याची माहिती आर्थिक गुन्हे शाखेनं दिली आहे. लाखो मुंबईकरांना टोरेस कंपनीनं गंडा घालत फसवणूक केली होती.
अंडरवर्ल्ड डॉन अबू सालेमनं जेलमधून सुटका करण्याची मागणी केली आहे. पोर्तुगालमधील कारागृहातील कालावधी जोडत 25 वर्ष पूर्ण झाल्याचा सालेमचा दावा आहे. भारत आणि पोर्तुगालमधील प्रत्यार्पण कराराचा दाखला देत त्यानं हायकोर्टात सुटकेसाठी धाव घेतली आहे. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या कामांना गती आली आहे. गुजरातमध्ये बडोदाजवळ 70 मीटर लांबीचा मेक इन इंडिया स्टील पूल बसवण्यात आलाय. या पुलाची लांबी 70 मीटर, रुंदी 14 मीटर असून उंची 13 मीटर इतकी आहे. आणि आता बातम्या पुण्यातनं पाहायच्या आहेत. पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील भिगवणमध्ये यात्रा कमिटीच्या विशेष सभेमध्ये जोरदार राडा झालाय. ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यात्रेनिमित्त सभा बोलवण्यात आली होती. ग्रामस्थ विषय मांडत असतानाच तहसीलदार सभेतून उठून दुसऱ्या दालनात गेले. त्यानंतर ग्रामस्थांनी राडा केला. गावात तणाव निर्माण झालाय. तनिषा भिसेंच्या कुटुंबियांनी सरकारकडे 5 मागण्या केल्या आहेत. आम्ही अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेतच आहोत असं कुटुंबियांचं म्हणणं आहे. तनिषा भिसेंचा मृत्यू केवळ वैद्यकीय हलगर्जीपणाचा परिणाम नव्हता, तर व्यवस्थेतील दोष, असंवेदनशीलता असल्याचंही कुटुंबियांनी म्हटलंय. स्वारगेट बस स्थानकात घडलेल्या अत्याचार प्रकरणातील 26 वर्षीय पीडित तरुणीला राज्य सरकारच्या मनोधैर्य योजनेअंतर्गत 3 लाख रुपयांची आर्थिक मदत मंजूर करण्यात आली आहे. ही रक्कम लवकरच पीडित तरुणीला प्रदान केली जाणार असल्याची माहिती समोर येते. मावळच्या चावसर ग्रामपंचायतीमध्ये पाणी सोडणाऱ्या कर्मचाऱ्यांचा मनमानी कारभार उघडकीस आलाय. 4-4 दिवस नागरिकांना पाणीच सोडलं जात नसल्यानं नागरिकांनी पंचायत कार्यालयावर मोर्चा काढत बीडीओला घेराव घातलाय. यावेळी संबंधित कर्मचाऱ्यांवरती FIR दाखल करण्याची सूचना दिली आणि 2 दिवसात पाण्याचा प्रश्न सुटेल असं आश्वासन बीडीओनं दिलंय. आंबेगाव तालुक्यातील मंचर येथील परिसरात शेतात दिवसाढवळ्या बिबट मादीच्या वावरानं खळबळ माजली आहे. या बिबट मादीनं नुकतंच बछड्यांना जन्म दिला असून भुकलेल्या अवस्थेत ती शिकारीच्या शोधात शेतांमध्ये मुक्तपणे संचार करते. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये सध्या भीती आहे. महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडोबा मंदिरात आज नव्या फुटलेल्या चैत्र पालवीची त्याचबरोबर फळं आणि फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली. चैत्रशुद्ध चतुर्दशी निमित्त दरवर्षी ही आरास मंदिरामध्ये केली जाते. चैत्र महिन्यांमध्ये झाडांना नवी पालवी फुटते म्हणून अशी आरास करण्याची प्रथा आहे.
ठाणे आणि पालघरमधील महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा टॉप 5 मधून. कलकत्त्याहून मुंबईकडे येणाऱ्या गीतांजली एक्सप्रेसमध्ये पाण्याच्या बाटल्या आणि खाद्यपदार्थ MRP पेक्षा जास्त किमतीत देत असल्याची तक्रार करण्यात आली. मात्र तक्रार करणाऱ्या प्रवाशालाच IRCTC कर्मचाऱ्यांनी मारहाण केली आहे. अशा कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी आता केली जाते. लोकलमध्ये जागा मिळवण्यासाठी चालती लोकल पकडणं एकाच्या चांगलं जीवावर बेतलंय. अंबरनाथच्या एका प्रवाशाला तोल जाऊन तो प्लॅटफॉर्मवर आणि लोकलच्या मध्ये अडकला. यात हा प्रवासी गंभीर जखमी झालाय. RPFनं त्याला बाहेर काढत उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केलंय. उल्हासनगर पालिकेनं 1 एप्रिलपासून पाणीपट्टी बिलात भरमसाठ वाढ केली आहे. तसंच नळ जोडणी अनामत रकमेत सुद्धा वाढ करण्यात आली आहे. या निषेधार्थ मनसे शाखेतर्फे पालिकेनं पाणीपट्टी दरवाढ रद्द करावी त्यासाठी स्वाक्षरी मोहीम सुरू केली. पाणीपट्टी बिल दरात वाढ कमी न झाल्यास शहरभर तीव्र आंदोलन करू असा इशारा देण्यात आला आहे. डोंबिवली पश्चिमेकडील वाहतूक पोलिसांच्या मनमानी कारभाराविरोधात रिक्षाचालकांनी आक्रोश पाहायला मिळालाय. डोंबिवली रिक्षा चालक मालक युनियननं आज रिक्षा बंदची हाक दिली आहे. या आंदोलनाला ठाकरे गटानं पाठिंबा दर्शवत सक्रिय सहभाग घेतल्याचं पाहायला मिळालं. बदलापुरात आता कडक इस्त्री करून कपडे घालण्यासाठी जादा पैसे मोजावे लागतील, कारण कुळगाव बदलापूर लॉन्ड्री चालक मालक वेलफेअर असोसिएशननं प्रत्येक कपड्यामागे 1 रुपया वाढवण्याचा निर्णय घेतलाय. 10 एप्रिलपासून ही दरवाढ लागू करण्यात आली आहे. कामाच्या बातम्यांचा आढावा टॉप 5 मधून. देशात वाढत्या महागाईनं आधीच सामान्य वर्गाचं कंबरडं मोडलंय. त्यातच पालकांच्या खांद्यावर शाळांच्या शुल्कवाढीचं ओझं दरवर्षी वाढतंय. मागील 3 वर्षात देशभरातील खासगी शाळांच्या शुल्कात 50 ते 80% वाढ झाल्याचं पाहायला मिळालं. एका सर्वेक्षणात ही बाब उघडकीस आली आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये इयत्ता पहिलीची नव्या अभ्यासक्रमाची पाठ्यपुस्तकं येतील. राज्य मंडळाच्या CBSE पॅटर्ननुसार इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकांच्या निर्मितीचं कामकाज अंतिम टप्प्यात आलंय. या नव्या कोऱ्या पाठ्यपुस्तकांचं वितरण मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात सुरू होणार आहे. पश्चिम रेल्वेच्या माहीम ते वांद्रे दरम्यान गर्डर टाकण्यासाठी शनिवारी रात्रकालीन ब्लॉक घेण्यात येणार आहेत. यामुळे एकूण 334 लोकल फेऱ्या रद्द होतील. शुक्रवारी रात्री 11 ते शनिवारी सकाळी 8:30 वाजेपर्यंत, धीम्या तर रात्री 12:30 ते सकाळी 6:30 वाजेपर्यंत जलद मार्गावर परिणाम होणार आहे.
मुंबईत रेल्वे प्रवाशांच्या सेवेसाठी बेस्टनं धाव घेतली आहे. पश्चिम रेल्वेवर उद्या जम्बो मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. या कालावधीमध्ये विशेष बस सोडण्यात येतील. बेस्टनं शनिवारी रात्री 10:30 ते रविवारी सकाळी 6:30 वाजेपर्यंत विशेष जादा बस चालवण्याचा निर्णय घेतला आहे. जाहिरातीतून फसवणूक करणाऱ्या बिल्डरांना महारेरानं सज्जड इशारा दिलाय. गृहनिर्माण प्रकल्पांच्या जाहिरातींबरोबर महारेरा नोंदणी क्रमांक, महारेरा वेबसाईटचा तपशील आणि QR code संपर्क क्रमांक ठळकपणे छापणं बंधनकारक केलंय. आदेशाची अंमलबजावणी न करणाऱ्या बिल्डरांना 50,000चा दंड ठोठावण्यात येणार आहे. पुढची महत्त्वाची बातमी, पूर्व विदर्भाला पुढील 3 दिवस वादळी वारे, मेघगर्जनेसह पाऊस आणि गारपिटीचा इशारा देण्यात आला. रविवारी दक्षिण मध्य महाराष्ट्रातही पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. दिलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारं येत असल्यानं पूर्व तसंच विदर्भाला अवकाळीचा इशारा देण्यात आलाय. पावसाचा कुठे इशारा देण्यात आलाय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. अमरावती, वर्धा, नागपूर, गोंदिया, chandrapur, gadchiroli, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर या पट्ट्याला पावसाचा इशारा देण्यात आलाय.